नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, काल एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे आलेली आहे. जे काही एक लाख एकवीस हजार जे दावे विमा कंपनीने फेटाळलेले होते ते अखेर मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे एक लाख एकवीस हजार दावे कोण्या जिल्ह्यातील आहेत, कोणत्या महसूल मंडळातील आहेत आणि आता कोणत्या महसूल मंडळातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा येणार, कोण्या पिकासाठी येणार, हेक्टरी किती रुपये येणार, हे आपण जिल्हा न्याय, महसूल मंडळ न्याय व कोण्या पिकाचा पीक विमा जमा होणार हे आपण संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनाला दाबा, जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब कराल आणि आज आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे साईडला, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेलं लाल, काळं किंवा पांढरं बटन कोणतं जरी असेल त्याला दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील एक लाख एकवीस हजारपेक्षा जास्त शेतकरी बांधवांचे विमा कंपनीने दावे अगोदर फेटाळलेले होते, ते अखेर मंजूर करण्यात आलेले आहेत आणि सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पीक विमा आता त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आणि मित्रांनो, या जिल्ह्याचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूस या पिकाचा पीक विमा विमा कंपनीने मंजूर केलेला आहे. आणि मित्रांनो, आता कोणत्या महसूल मंडळातील पीक विमा शेत शेतकऱ्यांना भेटणार हे आपण सर्वप्रथम बघणार आहोत. त्या विमा कंपनीचं नाव आहे Cholamandalam M S general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून अखेर एक लाख एकवीस हजार पीक विम्याचे दावे मंजूर केलेले आहेत. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ, बाल बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठर, पाचोडा, विडी, विहामांडव, फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसल, लोणी खुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी, भेंडाळा, शेंदुरवाडी, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ, वेरूळ, याचबरोबर सुलतानपूर बाजार, सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भराडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापानेर, देऊळगाव रंगारी, चिखलठाणा, पिशोर, नाचनवेल या चिंचोली, लिंबाजी, करजखेड आणि पिंपळवाडी या सर्व महसूल मंडळातील एक लाख एकवीस हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दावे हे फेटाळले आले फेटाळण्यात आलेले होते, परंतु अखेर तेथील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा प्रश्न विचारला, त्याला कशामुळे दावे फेटाळले ते उत्तर देत नव्हते. एका शेतकऱ्याला पीक विमा भेटला, बाजूच्या शेतकऱ्याला पीक विमा नाही भेटला, त्याचं उत्तर विमा कंपनी देत नव्हती. परंतु अखेर कृषी विभागाच्या हट्टामुळे हा पीक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आता सोयाबीन या पिकाचा पीक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि कापूस या पिकाचा पीक विमा सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना भेटणार आहे. आणि अजून याच्यामध्ये एक लाख एकवीस हजार शेतकरी मंजूर केलेले आहेत, परंतु अजून पन्नास ते साठ हजार शेतकरी वाढण्याची शक्यता आहे, त्यांचे पुन्हा पीक विमा मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. या सर्व एकावन्न महसूल मंडळातील एक लाख एकवीस हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि आता हे अखेर पीक विम्याचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील एक लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा पीक विमा कमीत कमी बारा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, जास्तीत जास्त अठ्ठावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर हा सोयाबीन पीक विमाचा पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. आणि कापूस या पिकाचा पीक विमा आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी प्रति हेक्टर आणि बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून अखेर हे दावे मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्या अगोदर जे दावे संपूर्ण विमा कंपनीने फेटाळले होते, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा उर्वरित मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दावे फेटाळण्यात आलेले होते, परंतु आता मराठवाड्यातील एक जिल्हा म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्हा ओळखला जातो आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दावे फेटाळलेले दावे अखेर मंजूर केलेले आहेत. आणि अखेर आता इतर मराठवाड्यातील जिल्ह्यातील मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे फेटाळले दावे आता विमा इतर विमा कंपन्या मंजूर करतात का नाही करतात हे सुद्धा पाहण्याकरता आहे. परंतु सध्या तुर्तास तरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पीक विम्याच्या संदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.